गाईड करण्याचे काम करते.
नमस्कार, माझे नाव सागर रमेश पवार. मी या टीमचा कॅप्टन कॅप्टन आहे आणि मी या रोबोटची कोडिंग केली.
नमस्कार, माझे नाव गौरी दत्तात्रय पातरकर.
गणेशजी नाईक साहेब तथा आपले लाडके आमदार माननीय संजयजी केळकर साहेब यांचं येथे आगमन झालेलं आहे. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. आपले माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब, मगाशी माननीय वाघोले साहेब यांनी सूचना दिली त्या पद्धतीने कोणी व्यासपीठावर यायचं नाही आणि पुष्पगुच्छ हा विषय आपण नंतर करणार आहोत. त्यामुळे व्यासपीठावर कोणी गर्दी करू नये, कार्यकर्त्यांना विनंती आहे. नमस्कार.
अखिल भारतीय कोळी समाजाच्या वतीने जे निवेदन दिलेलं आहे, त्या महिलांनी कृपया व्यासपीठाजवळ यायचं आहे.
ठाण्यातील आज जनता दरबार चालू आहे आणि ज- गणेश नाईक अ, वनमंत्री यांच्याकडे हजारोच्या संख्येने ठाणेकर येताना आपल्याला दिसत आहेत. ये ये और वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे यांनी आज ठाण्यातील खारकरवाडी येथे दर जनता दरबार भरवलेला आहे आणि शेकडो कार्यकर्ते इथं वनमंत्री यांच्याकडे येताना आपल्याला आपल्या तक्रारी घेऊन येताना मोठ्या संख्येने आपल्याला दिसत आहेत. आणि आज ठाण्यात हा पहिला जनता दरबार गणेश नाईक यांनी, वनमंत्री यांनी घडवून आणलेला आहे आणि शेकडो कार्यकर्ते आपल्याला इथे हं, शेकडो कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला इथं दिसत आहे. तरी महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. महाराष्ट्र झिरो फोर न्यूज याच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेकडो कार्यकर्ते जनता दरबारामध्ये येऊन आपल्या समस्या ज्या आहेत त्या मंत्री महोदय यांच्याकडे मांडत आहेत आणि जनता दरबारात
अखिल भारतीय कोळी समाज प्रफुल्ल काशीनाथ नागपाल यांच्याकडून जे निवेदन आलेले आहे त्या महिलांनी कृपया व्यासपीठाजवळ यायचं आहे.
मंत्री महोदय यांच्याकडे निवेदन देताना आपल्याला इथं ठाणेकर मोठ्या संख्येने उपस्थिती लावलेली आहे. आणि इथे पदवीधर मतदारसंघातील आमदार निरंजन डावखरे व वनमंत्री गणेश नाईक व संजय वाघुले व भरत चव्हाण व माजी खासदार संजीव नाईक यांचीही उपस्थिती इथं लावलेली दिसत आहे.
सुहास भोसले, सुहास भोसले यांनी कृपया व्यासपीठावर यायचे आहे.
त्याचप्रमाणे सुभाष भोईर आमदार यांचीही इथं उपस्थिती आहे.
सुहास भोसले, सुहास भोसले यांनी कृपया व्यासपीठावर यायचे आहे.
महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
ज्यांचं निवेदन देऊन झालेलं आहे त्यांनी कृपया
महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांपर्यंत हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
व्यासपीठावरून खाली उतरायचं आहे. व्यासपीठावर गर्दी करू नका अशी आग्रहाची विनंती आहे.
आणि आज ठाण्यातील हा पहिला जनता दरबार गणेश नाईक यांच्या माध्यमातून भरवण्यात आलेला आहे.
कृपया सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की व्यासपीठावर गर्दी करू व्यासपीठावर
या जनता दरबारात हजारो नागरिक व ठाणेकर हे आपल्या समस्या घेऊन येताना आपल्याला दिसत आहे आणि वनमंत्री आपल्या शुभ हस्ते सगळ्यांच्या निवेदन हे स्वीकारताना आपल्याला दिसत आहे.
ज्यांचं टोकन देऊन झालंय त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली उतरायचे आहे.
महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि शेकडो कार्यकर्ते ठाणेकर यांनी जनता दरबारात महाजन लेवा सभागृहात मोठी गर्दी जमवलेली आहे.
एकशे एक ते एकशे दहा कृपया व्यासपीठाकडे. टोकन क्रमांक एकशे एक ते एकशे दहा कृपया व्यासपीठाकडे या.
आणि आम्ही तुम्हाला हे महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ठाण्यातील ठाणेकर हे शेकडो महिला व कार्यकर्ता व पुरुष यांनी हजारो संख्येने गर्दी केलेली आहे आणि आपले निवेदन देताना वनमंत्री यांच्याकडे आपले निवेदन देताना दिसत आहेत.
जनता दरबारची परंपरा करण्यात आले.
महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून आम्ही लेवा महाजनवाडी ठाणे येथे गणेश नाईक यांचा जनता दरबार भरलेला आहे आणि या जनता दरबारात शेकडो का ठाणेकर यांनी इथं उपस्थिती लावलेली आहे आणि गणेश नाईक मोठ्या संख्येने नागरिकांचे निवेदन स्वीकारताना आपल्याला दिसत आहेत.
व्यासपीठावरील गर्दी कृपया कमी करायची आहे आणि व्यासपीठावर येणारे जे निवेदन देण्यासाठी जे मंडळ येतात त्यांना फक्त जाण्या येण्यासाठी रस्ता करून ठेवायचा आहे.
आणि हा पहिला जनता दरबार ठाण्यात शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात होताना आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, ठाणे.
जवळजवळ पाचशेच्या.